शिरूर नगर परिषद हद्दीतील अनधिकृत बांधकामे व वृक्षतोडी संदर्भात मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष मेहबूब सय्यद हे सोमवार दिनांक दहा जून दोन हजार तेवीस पासून शिरूर नगर परिषदेच्या इमारतीसमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. मागण्या मान्य झाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही यावर ते ठाम असून अनेकांनी त्यांना पाठिंबा दर्शवलाय. यात प्रवासी संघाचे अध्यक्ष अनिल बांडे, मनसे जनहित कक्षाचे शहराध्यक्ष रवी लेंडे, माजी शहराध्यक्ष अविनाश घोगरे, जनता दल सेक्युलरचे जिल्हा अध्यक्ष संजय बारवकर, भाजप अल्पसंख्याकांचे शहराध्यक्ष हुसेन शहा, सामाजिक कार्यकर्ते सावळाराम आवारी, बहुजन पालक संघाचे नाथाभाऊ पाचरणे, सुनील खेडकर, पापा खान, तारू अक्का पठारे, ॲडव्होकेट आदित्य मैट, डॉक्टर वैशाली साखरे, शारदा भुजबळ आदींनी भेट देत पाठिंबा दिलाय. यावेळी उपोषणकर्ते व पाठिंबा देणाऱ्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
पण अ, दोन दिवस झालेत अ, या ठिकाणी उपोषणाला बसलाय शिरूर नगरपालिकेच्या समोर. अ, काय मागण्या आहेत तुमच्या आणि काय झालं?
गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये पांजरपोळ या संस्थेने वृक्षतोड केलेली आहे मोठ्या प्रमाणात. ही वृक्षतोड करत असताना नगरपालिका मालकीची अमरधामची संरक्षण भिंत ही तोडण्यात आली. गेल्या सहा महिन्यामध्ये ना वृक्षांवर वृक्षतोडीवर कारवाई करण्यात आली ना त्या भिंततोडीवर कोणतीही कारवाई केली नाही. त्याचबरोबर शिरूर शहरातील शिरूर विकास आघाडीचे जे सचिव आहेत मनसुख गुगळे आणि लोकशाही क्रांती आघाडीचे सर्वेसर्वा विलास गोसावी यांनी शहरामध्ये बीजे कॉर्नर या ठिकाणी एक कमर्शियल इमारत उभी केली आणि त्याच्या पार्किंगमध्ये अनधिकृतपणे एक हॉटेल उभं केलेलं आहे. मनसुख गुगळे आणि विलास गोसावी हे सत्ताधारी गटाचे गाव पुढारी आहेत, गावाचे कर्ते करवते आहेत आणि गावच्या कर्ते करवत्यांनी जर अनधिकृत कामे केली तर गावाला काय संदेश जाईल, याच्यातून शहरामध्ये बेबनशाही पसरेल. या सगळ्या गोष्टीला बाधा यावी, हे थांबावं, या अनधिकृत शहरातली बांधकामे थांबावीत हा एक हेतू आहे. त्या त्याचबरोबर शिरूर शहरातील गावठाण भागात सुभाष चौक या ठिकाणी एका एकोणीसशे पासष्ट सालच्या जुन्या इमारतीवरच दोन अनधिकृत मजले चढवले गेले. उद्या भविष्यात ते इमारतीच्या स्ट्रक्चरमध्ये काही फरक झाला किंवा अडचण निर्माण झाली येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तर त्या गावठाणच्या भागातून जाणाऱ्या निष्पाप नागरिकांचा जीव गमावला जाईल. या सर्व बाबी आम्ही शिरूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्या होत्या, परंतु गेले सहा महिने त्यांनी कोणतीही कार्यवाही केली नाही. नाईलाजास्तव आम्हाला आता आमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला.
आज या ठिकाणी आमचे उपजिल्हाध्यक्ष महबूब सय्यद जे जे आंदोलनाला बसलेले आहेत ते खरंच विषय अगदी समर्पक आहेत. या ठिकाणी पर्यावरणाचे शिरूर नगरपालिका पूर्ण बारा वाजवते. माझी वसुंधरा, आणि आणखीन त्याचे बरेचसे उपक्रम जे काही करतात त्याचे पण त्याचे पायबंदी पूर्ण होत आहे, बजावणी तर काहीच होत नाही. कारण एवढी वृक्षतोडी होते तरी नगरपालिका पूर्णपणे दुर्लक्ष करते, काहीच कोणत्याच विषय गांभीर्याने घेत नाही. आणि आता झाडांची इतकी गरज असताना सुद्धा त्यांना आणखीन तेही लक्षात येत नाही आहे की आपण हे जे झाडं तोडलेली आहेत कुणी संबंधित व्यक्तींनी त्यांच्यावर योग्य ती कार्यवाही कार्यवाही केली पाहिजे. कारण आता पर्यावरणामध्ये एवढा समतोल झालेला आहे, सगळा सगळे ऋतू बदललेले आहेत आणि त्याचा सर्व पूर्ण जनमानसावर परिणाम झालेला आहे. तरीसुद्धा शिरूर नगरपालिका त्याकडे पूर्ण डोळेझाक करत आहे. तरी या माध्यमातून मला शिरूर नगरपालिका आणि जनतेला सुद्धा आवाहन करायचं आहे की पर्यावरणाचा तुम्ही थोडाफार गांभीर्याने विचार करा आणि जे कोणी संबंधित व्यक्ती आहे त्यावर गंभीर स्वरूपाची कार्यवाही करावी. आणि या यातूनही काही विचार नाही केला, गांभीर्याने त्यांनी कुठलीच गोष्ट घेतली नाही तर यापुढे मनसे स्टाईलनी आंदोलन करण्यात येईल.
पहिल्यांदा या आंदोलनाला महबूबभाईंच्या बरोबर आम्ही पहिल्यापासून असतोच. जनता दल पुणे जिल्ह्याचा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. अनेक वेळेला संघर्ष करत असताना महबूबभाई आणि सहकाऱ्यांनी, आमच्या मनसेच्या सगळ्याच मित्रांनी वेळोवेळी अनेक प्रश्नांसाठी आवाज उठवलेला आहे आणि या आता लढणारी, संघर्ष करणारी माणसं कमी होताना पाहायला मिळतात. अशा पार्श्वभूमीवर महबूबभाई आणि सहकारी हे आंदोलन हातामध्ये आपण घेतलं, त्याबद्दल पहिल्यांदा जनता दलाच्या वतीनं आम्ही आपल्याबरोबर जाहीरपणे या आंदोलनामध्ये आहोत. आपण घेतलेले प्रश्न सर्वसामान्य लोकांच्या हिताचे आहेत. अनधिकृत बांधकामांच्यामुळे आपण पाहिलं, पुणे शहर असेल, मुंबई शहर असेल, मोठमोठ्या शहरांच्यामध्ये गाड्या वाहून गेलेल्या पाहायला मिळाल्या. आजही उत्तरेकडे भरपूर पावसामुळे काय परिस्थिती झाली ती आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे शिरूरमध्ये तशी परिस्थिती होऊ नये यासाठी देखील या कार्यकर्त्यांचा नेहमी प्रयत्न असतो. आणि म्हणून नगर परिषदेच्या प्रशासनाला आमची विनंती असेल का आपण तातडीने लक्ष घालून आमच्या अध्यक्षांना, महबूबभाईंना जास्त दिवस उपाशी बसायला लावू नये ही नम्र विनंती असेल. नाहीतर आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांना मग पुणे जिल्ह्यातून, राज्यभरातून इथं लोक आणून बसावं लागतील. आणि उपोषण हे सत्याग्रहाचा एक चांगला मार्ग आहे. त्यांनी अनेक सरकारं दिल्लीसारखे बदललेले आपण पाहिले. त्यामुळे देश आपला स्वातंत्र्य आंदोलनातून झाला आहे. आणि म्हणून आमची प्रशासनाला विनंती असेल, मुख्याधिकारी साहेब, आपण या आंदोलनामध्ये त्वरित लक्ष घालावं आणि जास्त दिवस आमच्या महबूबभाईंना आणि सहकाऱ्यांना उपाशी बसायला लावू नये अशी आपल्याला नम्र विनंती.
मी नाथाभाऊ शिवराम पाचरणे, राज्य संयोजक, भारतीय बहुजन पालक संघ. गेल्या दोन दिवसापासून महबूबभाई सय्यद हे नगर परिषदेच्या कार्यालयासमोर आंदोलनाला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणास सर्वप्रथम आम्ही संघटनेच्या वतीने जाहीर समर्थन करत आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहे की झाडांची गरज किती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये अनधिकृतरित्या वृक्षतोड केली जाते आणि नगर परिषद प्रशासन याच्याकडे डोळेझाक करत आहे. अतिशय निंदनीय बाब आहे. दुसरा मुद्दा आहे की नैसर्गिक ओढे नाले हे बुजून त्याच्यावरती अवाढव्य इमारती बांधल्या जातात, त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडला जातोय. पूर परिस्थिती आज गल्लोगल्ली याच्यामध्ये व्हायला लागलेली आहे आणि याही परिस्थितीकडे नगर परिषद प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. मग या पाठीमागे नेमकं दडलंय काय? इतक्या दिवसापासून जर तक्रारी करून सुद्धा जर प्रशासन याकडे कानाडोळा जर करत असेल तर नक्कीच या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितावरती कायदेशीर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.